निमंत्रक कमलाकर सूर्यवंशी, मालक मुद्रक संपादक दैनिक अंबरनाथ टाइम्स, उपसंपादक बालाजी सूर्यवंशी, आयोजक राजेंद्र सूर्यवंशी, कार्यकारी संपादक दैनिक अंबरनाथ टाइम्स यांच्या वतीनं दैनिक अंबरनाथ टाइमच्या 36व्या वर्धापन दिनानिमित्त अंबरनाथमध्ये प्रथमच गौतमी पाटील यांचा महात्मा गांधी शाळेच्या प्रांगणामध्ये बहारदार कार्यक्रम संपन्न झालाय. यावेळेस ठाणे जिल्ह्यातील मान्यवरांनी उपस्थित दर्शवली होती. सूर्यवंशी परिवारानं त्यांच्या राहत्या घरी सबसे कातील गौतमी पाटील यांचे जंगी स्वागत केले. अंबरनाथकरांनी गौतमी पाटील यांच्या बहारदार लावणी गीतांचा आनंद घेतलाय. महाराष्ट्र रोशनी न्यूज लाईव्ह करता ममता यादव, अंबरनाथ.
अंबरनाथला स्वागत आहे. तुम्ही पहिल्यांदा येत आहे आणि अंबरनाथकरांसाठी आपले खूप फॅन आहे अंबरनाथला, त्यांच्या काहीतरी शुभेच्छेसाठी तुम्ही दोन शब्द बोला.
Thank you.
मॅडम, हे लावा ना मॅडम.
मी धरते असं
मॅडम, माईक लावा ना एक मिनिट.
हां हां.
लावण्यापेक्षा. मी अंबरनाथमध्ये पहिल्यांदाच आले. ॲक्च्युली पहिलाच कार्यक्रम आहे माझा आणि मी जे प्रेम बघतीये भरभरून मला जे प्रेक्षकांचं प्रेम मिळतंय ते खरंच खूप छान आणि अभिमानाची गोष्ट आहे.
मॅडम, इथं.
मला खूप छान वाटतंय. ॲक्च्युली मला ह्या अंबरनाथ लोकांचे मेन्शनही खूप पडलेत की कार्यक्रमाला जे मी येते त्यांचा जो उत्साह मी पाहिला तो खूप छान होता. आत्ताही मी येताना बरीच गर्दी पाहिली स्टेजजवळ, तेही मला खूप छान वाटलं. आणि खरं तर सूर्यवंशी परिवार, मी यांचंही मनापासून आभार मानते की
हां, बोला बोला.
सूर्यवंशी परिवार, मी यांचंही मनापासून आभार मानते की मला इथं त्यांनी बोलवलं आणि घरी बोलवून मान सन्मान जो दिला मला त्याचाही खूप आभार मानते मी तुमचं. आणि मला इथं बोलवल्याबद्दल आणि अंबरनाथ लोकांना मला मिळवल्याबद्दल मी तुमचं मनापासून आभार मानते. धन्यवाद. Thank you.
द्या.
आपल्या गावचा हाय बैल जोडा. ए लाखात नंबर एकचा, आपल्या गावचा हाय बैल जोडा. लाखात नंबर एकचा, आपल्या गावचा हाय बैल जोडा. पाटलांचा बैलगाडा.
MRN Construction Interior Decorator, Specialist in Civil Worker, Sliding, Fabrication, Plumbing, Painting, Marble Fitting, POP, Brick Wall, Water Purifying, PCC, RCC Works. Vinod Deshmukh, mobile number 9890032302, 7387555776, Kailas Colony, Ulhasnagar, 421005.
आमच्या ताज्या घडामोडी, ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.